नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हे पाहणार आहोत की तुमची कोणती चूक होते आणि तुम्हाला अकाउंटमध्ये पैसे का येत नाहीत. जर तुम्ही nmms परीक्षेमध्ये पास झाला असाल किंवा तुमचं nmms परीक्षेमध्ये मिरीट आला असेल, बघा लागलीच आपली nmms ची परीक्षा झालेली आहे आणि बरेच मुलं एक चूक करतात. तर ती चूक कोणती हो की बाबा आपल्याकडे बँक अकाउंट म्हणजे बँक पासबुक असणं खूप गरजेचं आहे आपलं स्वतःचं, आणि त्या बँक पासबुकवरती CIF number किंवा अकाउंट नंबर आपण ज्याला म्हणतो ते अकाउंट नंबर क्लिअरली असणं गरजेचं आहे. बघा दोन प्रकारचे आपल्याकडे बँक पासबुक असतात. एक तर हे या पद्धतीचं बँक पासबुक असतं आणि दुसरं तुम्हाला बाहेर ऑनलाईन भेटतं या पद्धतीचं. तर हे दोन्ही पासबुक किंवा दोन्ही अकाउंट nmms स्कॉलरशिप मिळण्यासाठी सफिशियंट आहेत का किंवा बरोबर आहेत का? तर हो, हे दोन्ही पासबुक तुम्हाला nmms स्कॉलरशिपसाठी योग्य आहेत. बघा तर आता दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक गोष्ट आहे आधार कार्ड. तुमच्याकडे आधार कार्ड सुद्धा असणं गरजेचं आहे. आणि तिसरी मुद्दा म्हणजे तुमचा बँक पासबुकवरील नाव आणि आधार कार्डावरील नाव असणं बरोबर, दोन्ही सेम असणं खूप गरजेचं आहे. बघा जर तुम्ही अशी चूक केली असेल, जर तुमच्याकडे तुमचा मिरीट लागलेला आहे nmms मध्ये आणि तुमच्या बँक पासबुकचा नंबर आणि आधार कार्डाचा नंबर किंवा बँक पासबुकची झेरॉक्स आणि आधार कार्डाची झेरॉक्स जर तुम्ही आतापर्यंत बी तुमच्या शाळेमध्ये दिली नसेल, शाळेमध्ये तुम्हाला बँक पासबुकची झेरॉक्स आणि आधार कार्डाची झेरॉक्स लागलंच तर तुम्हाला पॅन कार्ड सुद्धा लागणार आहे, त्याची झेरॉक्स तुम्हाला आपल्या शाळेमध्ये द्यावं लागते. जर तुम्ही आतापर्यंत दिली नसेल तर तुमची ही खूप मोठी चूक आहे. पूर्ण एक वर्ष तुम्ही मेहनत घेतलेली तुमची पूर्ण पाण्यात जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला फर्स्ट गोष्ट म्हणजे जर तुमचं पासआउट तुम्ही झाला असेल किंवा मिरीट जर तुमचं लागलं असेल तर तो मिरीट लागला असेल तर 60,000 रुपये स्कॉलरशिप तुम्हाला मिळवायची असेल तर तुम्हाला बँक पासबुक तुमचं स्वतःचं असणं गरजेचं आहे, स्वतःचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. मग तुमचं पासबुक छोटा असो किंवा पासबुक मोठा असो, तुम्हाला दोन्ही पासबुक लागू होतात. तुम्हाला काय करायचं आहे तर करायचं एवढंच आहे की तुम्हाला बँक पासबुकची किंवा आधार कार्डाची झेरॉक्स तुमच्या शाळेमध्ये किंवा तुम्ही जिथून ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे तिथे तुम्हाला सबमिट करायची आहे. जर ही माहिती आपल्या ग्रुपवरती किंवा आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशी चूक होता कामा नये. बघा मिरीट लागल्याबरोबर तुम्हाला तुमच्या शाळेत जाऊन तुमचं मिरीट लागलेलं आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, बँक पासबुकची झेरॉक्स आणि आधार कार्डाची झेरॉक्स हे दोन कामं करायचे आहे. जर तुम्ही हे दोन कामं केली नसतील तर तुमची खूप मोठी चूक होऊ शकते आणि 60,000 रुपये स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार नाही. व्हिडिओ आवडल्यास, माहिती आवडल्यास व्हिडिओला एकदा लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Anant sir math या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला आपल्याकडे nmms okay वर्ग 8वीमध्ये nmms Navodaya किंवा स्कॉलरशिपचे लाईव्ह क्लास घेतले जातात. लाईव्ह रेकॉर्डिंग व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता आणि व्हिडिओला लाईक करू शकता. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून nmms बद्दल पूर्ण माहिती तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर मिळेल. धन्यवाद.